आष्टी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार भीमराव धोंडे यांना नगर जिल्ह्यातील एका पोर्टल आणि यूट्यूब चॅनलच्या कथित पत्रकाराने तुमचे अश्लील व्हिडिओ आमच्याकडे असल्याचं सांगत ब्लॅकमेल करून 1 कोटी रुपयाच्या खंडणीची मागणी केली असल्याचे धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. ही घटना जानेवारी ते 26 जून दरम्यान हॉटेल रॉयल येथे घडली आहे. या प्रकरणी नगरमधील एका महिलेसह तीन जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि या खंडणीखोर पत्रकारास व महिलेस अटक करण्यात आली आहे.
कोतवाली पोलीस स्टेशन, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी काल रात्री माजी आमदार साहेब यांनी येऊन तक्रार दिली की त्यांना एक महिला आणि एक पत्रकार इस्माईल दुर्रानी उर्फ भैया बॉक्सर हे त्यांच्याकडे आमदार साहेबांचे असलेले व्हिडिओ आहेत असे खोटे सांगून त्यांचं राजकीय करिअर बर्बाद करू अशी धमकी देऊन 1 करोड लाखाची मागणी करत आहे खंडणीची. अशी फिर्याद दिल्याने प्रथमदर्शनी आपण माहिती घेऊन गुन्हा नोंद केला भादवी कलम 384, 385, 388 प्रमाणे आणि गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ येथील आपण पत्रकाराला अटक केलेली आहे. आज सकाळी त्या महिलेला अटक केलेली आहे आणि याच्यामध्ये त्यांना आज रोजी आपण मान्य न्यायालयात पोलीस रिमांडसाठी हजर केलेलं आहे. मी आपल्या चॅनल मार्फत आवाहन करतो सर्वांना की अशा पद्धतीने कोणाला या लोकांनी एक्स्ट्रॉशन किंवा खंडणी मागितली असेल तर नक्की अहमदनगर पोलीस, कोतवाली पोलिसांना संपर्क करा. आपण कायदेशीर कारवाई करू याच्यावर.
सर, याच्यात हे दोनच आरोपी आहेत का अजून काही?
याच्यामध्ये आणखी एक महिलेचं नाव निष्पन्न होत आहे. फिर्यादीमध्ये पण ते नाव आहे, परंतु ती कोण आहे त्याचा तपास आता गुन्ह्यामध्ये केला जाईल त्यानुसार. आणि इतरही कोणी त्यांना मदत केली होती का आणि हा ट्रॅप होता का, ह्याबाबत पण पोलीस तपास करीत आहेत. पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यात क्लिअर होतील.